आज अ, आम्ही सर्व चळवळीतली माणसं, चळवळीतल्या संघटना, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व प्रस्थापिताच्या विरोधात लढाई लढून स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेल्या संघटना, आम्ही सगळ्यांनी मिळून एक जनसामान्यातला उमेदवार आम्ही पाहत आहोत पाच वर्षापासून की ज्या पद्धतीनं एकाधिकारशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी अधिकाराला दंडदाप करून त्या पद्धतीनं काम करू दिलं जात नाही, ही सगळी विचलित झालेली असंवैधानिक प्रवृत्तीला एक संवैधानिक पद्धतीनं काम करणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं अठरा पगड जातीला बरोबर घेऊन चालणाऱ्याला, एक सामान्य माणसाला एक कुठंतरी नव्वद टक्के लोकांचा आवाज बनवून विधानसभेत पाठवण्यासाठी नऊ तारखेला फार मोठा मेळावा केजमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीनं घेऊन त्या ज साठे साहेबाला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळे काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतलेलं आहे की त्या दिवशीच्या मेळाव्याच्या नंतर त्यांच्या विजयावर शिक्का मोर्तब झालेला आहे आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी काम करीत आहोत.